पिंपरी चिंचवड शहरातील रावेत येथील डी वाय पाटील कॉलेजला बॉम्बद्वारे उडवून देण्याची धमकी प्राप्त झाली. अज्ञात व्यक्तीने सकाळी आठ वाजता ईमेल करून रावेत येथील डी वाय पाटील कॉलेजला बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिली. धमकी मिळताच डी वाय पाटील येथे पिंपरी चिंचवड शहर पोलीस दाखल झाले. सध्या डी वाय पाटील कॉलेजमध्ये बी डी डी एस आणि डॉग स्क्वॉड पोलिसांची बॉम्ब शोध मोहीम सुरू आहे. डी वाय पाटील कॉलेजला बॉम्बने उडवून देण्याची धमकी मिळाल्यानंतर विद्यार्थी वर्गामध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालं. यापूर्वी देखील पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील काही शाळा आणि महाविद्यालयांना बॉम्बद्वारे उडवून देण्याची धमकी अज्ञात व्यक्तीने दिली होती. मात्र कुणीतरी खोडसाळपणा करण्यासाठी अशा प्रकारे धमकीचा ईमेल पाठवला असल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय.